आषाढ स्पेशल गुळाची दशमी करण्यासाठी मी इथे कणिक घेतलेली आहे गव्हाची. नंतर 2 चमचे इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. याच्याच्याने आपली दशमी छान मऊ आणि लुसलुशीत होईल. आणि गूळ घेतलेला आहे 1 वाटी. आता आपण दशमी करायला घेऊ. दशमी करण्यासाठी आणि कणिक भिजवण्यासाठी इथे गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी मी इथे गॅसवरती भांडं ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 वाटी गुळाला 1 वाटी पाणी इथे मी घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता गूळ घालून घ्यायचा आहे. गुळाचा पाक इथे करायचा नाही, तर नुसतं गुळाचं पाणी करायचं आहे. गूळ विरघळवून घ्यायचा आहे. आता हा गूळ छान विरघळवून घेते. आता इथे गूळ पूर्ण विरघळवून घेतलेला आहे, अशा पद्धतीने तयार झालेला आहे. आणि आता आपण कणकेमध्ये मिक्स करून घेऊया. आता इथे एका भांड्यामध्ये मी इथे कणिक घेऊन घेत आहे, ज्वारीचं पीठ, चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे. आणि आता या कणकेला इथे तूप लावून घेत आहे मी. इथे आता मी सगळ्या कणकेला तूप छान चोळून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता गुळाचं पाणी ओतून घ्यायचं आहे गुळाची दशमी करण्यासाठी. पूर्ण पाणी मी याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि हे बरोबर आहे. थोड्या वेळाने हे आळून येते, घट्ट याचा गोळा होणार आहे. आधी हे पातळ आपल्याला जरी दिसत असलं तरी थोड्या वेळाने घट्टपणा येतो याला. इथे आता तुम्ही बघू शकता खूप आळून आलेला आहे. आता याच्यामध्ये मी वेलची आणि जायफळ पूड घालून घेत आहे. याने छान सुगंध गुळाच्या दशमीला येतो. आणि थोडेसे तीळ पण याच्यामध्ये घालत आहे. अर्धा चमचा तीळ इथे मी घातलेले आहे. आणि ही दशमी 7-8 दिवस आरामामध्ये टिकते छान आणि कुठल्याही प्रवासाला जाताना पण आपण घेऊन जाऊ शकतो, मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकतो. पारंपरिक पदार्थ आहे हा.
आणि आषाढामध्ये गुळापासून गुळाचे गुलगुले, गुळाच्या कापण्या, गुळाच्या दशम्या केल्या जातात, तळणीचे पदार्थ केले जातात. म्हणून हा आता इथे छान घट्ट गोळा झालेला आहे आणि याला मी एक चमचा तूप लावून घेतलेला आहे. आता 2-3 मिनटं याला झाकून ठेवू. त्याच्यानंतर गुळाच्या दशम्या करायला घेऊ. दशमी करण्यासाठी मी इथे तवा ठेवून घेतलेला आहे. तव्याला आधी थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, कारण गुळाची दशमी आहे आणि चिटकण्याची शक्यता असते. आता दशमी करायला घेऊ. आता इथे 2-3 मिनिटानंतर मी झाकण काढून घेते आणि छान गोळा सेट झालेला आहे. आता दशमी करायला घेऊ. याचे एकसारखे छोटे छोटे गोळे मी करून घेत आहे, म्हणजे आपल्या एकसारख्या दशम्या होतील. आणि हाताला थोडंसं तूप मी इथे लावून घेतलेलं होतं. आता इथे थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे मी. दुप्पट पोळी ज्याप्रमाणे आपण लाटतो त्याप्रमाणे ही दशमी मी इथे लाटून घेतलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी याच्यावरती मी थोडेसे तीळ घालून घेतलेले आहेत. आता इथे तव्यावरती घालून घेते आणि मीडियम गॅस केलेला आहे मी, कारण गूळ आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे चिटकण्याची शक्यता असते.
इथे मी दुसरी दशमी लाटून घेत आहे. साध्या पद्धतीने पण आपण ही करू शकतो आणि थोडीशी जाडच इथे मी लाटत आहे. थोडे तीळ मी याच्यावरती घालून घेतलेले आहे. आता तव्यावरती घालून घेते आणि आजूबाजूने तूप मी सोडून घेतलेलं आहे. एक बाजू शेकून झालेली आहे आणि मी वरची बाजू खालून घालून घेतलेली आहे. तर दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायची आहे ही दशमी. इथे दोन्ही बाजू माझ्या झालेल्या आहे आणि कुठल्याही आकारामध्ये आपण या दशम्या करू शकतो. मी आता काढून घेते. इथे छान मऊ लुसलुशीत अशी गुळाची दशमी तयार झालेली आहे. इथे छान माझ्या दशम्या करून झालेल्या आहे. इथे आता माझ्या सगळ्या दशम्या करून झालेल्या आहे आणि छान मऊ लुसलुशीत झालेल्या आहे. या दशम्या खूप छान लागतात, खूप दिवस टिकतात. नक्की करून पहा आणि मऊ झालेल्या आहे. आषाढामध्ये केली जाणारी पारंपरिक गुळाची दशमी इथे तयार झालेली आहे. एवढ्या साहित्यामध्ये एवढ्या दशम्या तयार झालेल्या आहेत आणि छान मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. तेव्हा माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.